नमस्कार मित्रांनो, राज्यात शहरासारखी गावांमध्येही मिळकत पत्रिका देण्यात येत असून आतापर्यंत सुमारे 30,614 गावांपैकी 49% अर्थात 14,952 गावांमध्ये काम पूर्ण झालेले आहे. मिळकतीचे नकाशे काढण्यासाठी ड्रोनचा वापर करण्यात येत आहे. महिनाभरात मिळकत पत्रिकेसोबत ड्रोनचे छायाचित्रही देण्यात येणार आहे. त्यामुळे अचूकता आणखीन वाढणार असून हद्दीवरून शेजाऱ्यासोबत वादही मिटण्यास मदत होणार आहे. नागपूर जिल्ह्यातील 90% तर वर्ध्यात 82% गावामध्ये मिळकत पत्रिका तयार झाल्या आहेत. तर केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेअंतर्गत राज्यातील भूमी अभिलेख विभागाकडून गावामध्ये मिळकत पत्रिका म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड तयार करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. राज्यात महसुली गावाची संख्या सुमारे 44,200 असली तरी अनेक जिल्ह्यांमध्ये सुमारे 4,000 गावामध्ये गावठाणच नाही. काही गावामध्ये गावठाण असेल तरी तेथे गावच राहिलेले नाही. भूकंप, पाणलोटात संपादन, स्थलांतर अशा कारणामुळे गावाचे अस्तित्व शिल्लक राहिलेले नाही. त्यामुळे 30,614 गावामध्ये नव्याने मिळकत पत्रिका देण्यात येणार आहे. सुमारे 6,000 गावांमध्ये यापूर्वी नगर भूमापनाचे काम झाले आहे. या गावामध्ये दुसऱ्या टप्प्यात हे काम हाती घेईल. अशी तयार होते मिळकत पत्रिका ती पाहू. मिळकत पत्रिकेसाठी सुरुवातीला ड्रोनद्वारे संबंधित मिळकतीचे छायाचित्र घेतले जाते. त्यानंतर भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी प्रत्यक्ष मिळकतीच्या ठिकाणी जाऊन हद्दीची तपासणी करतात. यावेळी ग्रामसेवकाची मदत घेतली जाते. तसेच शेजारील हद्दीबाबतही तपासणी व पडताळणी करून रजिस्टरमध्ये नोंद केली जाते. ही माहिती करण्यासाठी भारतीय सर्वेक्षण विभागाकडे पाठविले जाते. या विभागाकडूनही मिळकतीच्या हद्दीची पुन्हा पडताळणी करून नकाशे अंतिम केले जातात. त्यानंतर EPCIS या यंत्रणेमार्फत मिळकत पत्रिका नागरिकांना उपलब्ध करून दिली जाते. तर फेब्रुवारी महिन्यात काम पूर्ण होणार आहे ते बघू. ड्रोन उडवण्याचे काम 99% पूर्ण झालेले आहे. फेब्रुवारी अखेर गावाचे ड्रोनचे कामही पूर्ण करण्यात येणार आहे. त्यानंतर करण्यात येणारे प्रत्यक्ष पडताळणीचे अर्थात चौकशीचे काम 84% पूर्ण झाले. तर मिळकत पत्रिका तयार करण्यात नागपूर विभाग आघाडीवर असून विभागातील 4117 गावामध्ये अशा पत्रिका तयार करण्यात आलेल्या आहेत. तर पुणे विभागातील 2108 गावाचा समावेश झालेला आहे. मिळकत पत्रिका तयार झाल्याने प्रत्येक घराच्या मालकीची सनद उपलब्ध होऊन मिळकतीचे संरक्षण झाले आहे. विभागानिहाय आकडेवारी यामध्ये बघू. पुणे विभागाकरिता २,१०८ गावे आहेत, तर मिळकत पत्रिका 3,45,172 आहेत आणि 50.39% आहे. नाशिक विभागाकरिता १,५३३ गावे आहेत. यामध्ये 2,36,000, सॉरी, 2,26,338 मिळकत पत्रिका आहेत आणि 33.44% काम पूर्ण झालेलं आहे. अमरावती विभागाअंतर्गत २,९३१ गावा आहेत. त्यामध्ये 5,77,014 मिळकत पत्रिका आहेत आणि 54.23% काम झालेलं आहे. नागपूरसाठी ४,११७ गावे आहेत आणि 5,54,118 मिळकत पत्रिका आहेत आणि 67.28% हे काम झालेलं आहे. संभाजीनगर या विभागामध्ये २,७४७ गावे आहेत आणि मिळकत पत्रिका ह्या 4,60,235 आहेत आणि 41.51% काम झालेलं आहे. कोकण विभागात हे १,५१६ गावे आहेत आणि यामध्ये 1,58,356 हे मिळकत पत्रिका आहेत आणि 40.89% काम झालेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.